नमस्ते, मी प्रांजली, Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर आहे. आज आपण जे काही डिस्कशन करणार आहोत ते करणार आहोत आपल्या पॅरेंटिंगविषयी. पॅरेंटिंग हा शब्द आपण नेहमी ऐकतो, बट पॅरेंटिंग म्हणजे नेमकं काय आणि पॅरेंटिंगमध्ये काय काय करायचं असतं हे आपल्याला कळत नाही. त्यासाठी आपण एखाद्या चाइल्ड सायकोलॉजिस्टची किंवा चाइल्ड काउन्सिलरची आपण मदत घेऊ शकतो. आज माझा आवाज थोडा तुम्हाला कमी येऊ शकतो, कारण थंडी फार वाढलेली आहे आणि या थंडीमुळं जो काही व्हायरल असतो, सर्दी, खोकला, ताप, तो मलासुद्धा झालेला आहे. तर ही खंड पडू नये म्हणून मी हा व्हिडिओ करते आहे. तर आज आपण जो विषय घेणार आहोत की मुलं खूप पॅम्पर होतात. पॅम्पर होतात मीन्स मुलं खूप चिडतात, राग राग करतात, ऐकत नाही. तर यावर आपण आधीही काही व्हिडिओज बनवलेले आहेत, त्यामध्ये आपण बघितलं आहे की काय वातावरणाचा परिणाम असतो, काय असतो, हे सगळं काय ते आहे ते आहे. पण आपण कुठल्या ट्रिक्स वापरून आपल्या मुलांचा राग, त्यांचा जिद्दीपणा कंट्रोलमध्ये ठेवू शकतो हे आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला 3 ट्रिक्स सांगणार आहे. तर आपली नंबर 1ची जी ट्रिक आहे ती म्हणजे switch approach and seats approach. परत ऐका, switch approach and seats approach. Switch approach म्हणजे काय? बटन चालू बंद करणे. आपल्याला माहिती, बटन प्रेस केली की फॅन सुरू होतो, ऑन केली की फॅन सुरू होतो, बटन ऑफ केली की फॅन बंद होतो. लाईटचंही तसंच, बटन ऑन केली की लाईट सुरू होतो, बटन ऑफ केली की लाईट सुरू होतो. आणि आपलीसुद्धा काय अपेक्षा असते ना की मुलांनीसुद्धा तसंच ऐकावं. आपण त्यांना बोललो की अरे TV बंद कर, तर त्यांनी लगेच बंद करायला हवा. किंवा आपण त्यांना म्हटलं चल ए लवकर ये माझ्याकडे, त्यांनी लगेच यायला हवं. किंवा चल आंघोळीला बस पटकन, तर त्यांनी विदिन सेकंद आंघोळीला यायला हवं. किंवा बिलकुल राग करायचं नाही, तर त्यांनी ताबडतोब आपला राग थांबवायला हवा विदिन सेकंदमध्ये. असं शक्य आहे का? नाही, असं मुळीच शक्य नाही आहे.
पण मॅक्झिमम पॅरेंट्स, जास्तीत जास्त पालकांचं होतं काय की आपण हा स्विच ऑन ऑफ जो ॲप्रोच आहे, बटन चालू बंद करण्याचा, याचाच अवलंब करत असतो. <coughs> सॉरी, याचाच अवलंब करत असतो. पण यामुळे होतं काय, बदल दिसतील. तुम्ही त्यांच्यावर रागवले, त्यांच्यावर रागवले म्हणजे काय, ते तुमचंच बघून तुमच्यावर परत रागवतील ना, किंवा भीतीपोटी ऐकतीलही कदाचित. पण जे काही त्यांचं बिहेवियर असेल ते एक टेम्पररी बिहेवियर असेल, ते तात्पुरतं बिहेवियर असेल, ते भीतीपोटी किंवा अदर काही कारणाने केलेलं बिहेवियर असेल. पण जे तुम्हाला काही बदल त्यांच्यामध्ये दिसत आहेत, सपोज आपला मुलगा आधी एवढा चिडचिड करत नव्हता <coughs> की जो आता करायला लागला आहे, तर तो अचानक करायला लागला का चिडचिड, की हळूहळू त्याचा चिडचिडपणा वाढत गेला, किंवा आता माझ्या मुलाला अभ्यासाचा कंटाळा येतो आहे, तो अभ्यासाचा कंटाळा अचानकपणे यायला लागला का, की त्याचा हळूहळू हळूहळू अभ्यासातलं मन, अभ्यास करण्याची त्याची आवड हळूहळू कमी व्हायला लागली, हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. कारण कुठलाही बदल हा अचानक होत नाही मुलांमध्ये, तो हळूहळू होत असतो. त्याचप्रमाणे जर आपल्याला त्यांच्यामध्ये काही चेंजेस, काही बदल घडवून आणायचे असतील तर आपल्यालाही ते हळूहळू घडवून आणावं लागेल. हळूहळू म्हणजे काय, की जसं आपण एखादं रोपटं लावतो, प्लांट लावतो, आपण सीड टाकतो, मग त्यातून फर्मंटेशन, त्यातून एखादं कोंब बाहेर येतं, मग त्या कोंबचं छोटंसं प्लांट, मग त्याला दोन पानं येतात आणि मग ते हळूहळू हळूहळू मोठं व्हायला लागतं आणि ते छान मोठं होतं. त्यानंतर आपल्याला गरज पडत नाही की ते मोठं झाल्यावर त्याला पाणी टाकायचे किंवा त्याकडे लक्ष द्यायचे. तसंच मुलांचंही आहे. मुलांमध्ये जे चेंजेस तुम्हाला घडवून आणायचे आहे ते हळूहळू आणा, त्याला हळूहळू समजून सांगा, एका ह्याच्यात तो नाही ऐकणार. आणि जेव्हा तुम्ही सीड्स ॲप्रोच जेव्हा अवलंबाल त्यावेळी काय होईल ना की तुम्हाला लाँग लाईफ त्याचा परिणाम दिसेल. मग तुम्ही त्याला सांगितलं आहे की TV बघायचा नाही, तो तुम्ही असताना तर बघणारच नाही, कारण त्याला माहीत असेल की टीव्हीचे काय दुष्परिणाम होतात. ते तुम्हाला हळूहळू त्याला समजावून सांगावं लागेल. पण तुम्ही नसताना सुद्धा तो TV बघणार नाही.
त्यामुळं TV बंद कर म्हणजे बंद करायला असं नाही, तर त्याला ते हळूवारपणे समजावून सांगा. त्यावेळी त्याला ते लाँग लाईफ त्याच्या डोक्यामध्ये राहील आणि तो तसा बिहेव करेल. दुसरं आपण बघणार आहोत correction and connection. Maximum parents, आपण सर्वच काय करत असतो ना, मुलांना करेक्ट करायचा प्रयत्न करत असतो. अरे तुझं इथे चुकलं आहे, हे बरोबर कर. अरे तू वेळेवर आंघोळ केली नाही, रोज वेळेवर आंघोळ कर. तुला मॅथ्स येत नाही, चल मॅथ्सचा अभ्यास कर. तुला इंग्लिशचे वर्ड्स येत नाही, इंग्लिशचं स्पेलिंग येत नाही, चल याचा अभ्यास कर. म्हणजे कंटिन्युअसली आपण त्यांना काय करतो, इन्स्ट्रक्शन देत असतो. चल रोज सकाळी 6 वाजता उठायला पाहिजे, रोज तू योगा केला पाहिजे, रोज तू मेडिटेशन केलं पाहिजे, तू सगळ्यांचं ऐकलं पाहिजे, कुणाशी तू मुजोरी केली पाहिजे नाही. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण त्याला काय करतो, इन्स्ट्रक्शन देत राहतो. पण मुलांना इन्स्ट्रक्शन आवडत नाही, किंबहुना कुणालाच इन्स्ट्रक्शन आवडत नाही. ते इन्स्ट्रक्शन दिल्यात कदाचित ते रागापोटी काही पोटी ऐकतील थोड्या वेळासाठी, पण ते त्यांच्या लाँग लाईफ राहणार नाही. तेव्हा मुलांना इन्स्ट्रक्शन देण्याच्याऐवजी त्यांच्यासोबत कनेक्शन निर्माण करा. कनेक्शन निर्माण करा म्हणजे काय? आता याआधी मी तुम्हाला इन्स्ट्रक्शनबद्दलच एक सांगते की आपण मोठे आहोत, ऑफिसमध्ये जातो, बॉस स्ट्रिक्ट आहे आणि बॉस आपल्याला इन्स्ट्रक्शन देतो. त्याच्यासमोर तर आपण हो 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 सर, हो येस सर, येस सर, हो sir, yes sir, yes sir करतो. बॉस गेला किंवा बॉस 2-3 दिवस सुट्टीवर असला तर आपण त्या इन्स्ट्रक्शन फॉलो करतो का? नाही करत, <coughs> मुळीच करत नाही. परंतु जर आपण आपल्या मुलांबरोबर कनेक्शन निर्माण केलं तर कनेक्शन कसं निर्माण करायचं? मुलांच्या ज्या आवडणाऱ्या गोष्टी आहेत, बऱ्याच मुलांना खेळायला आवडतं, बऱ्याच मुलांना ड्रॉइंग आवडतं, पेंटिंग आवडतं, किंवा बऱ्याच मुलांना खूप गुदगुल्या करायला आवडतात, तर ते तुम्ही त्यांच्यासोबत करा. म्हणजे त्यांना असं वाटता कामा नये की आपल्या आईबाबा म्हणजे एक जेलर आहे.
त्यांना फ्रेंड्स वाटायला हवं. त्यांच्या मनात तुमच्याविषयी भीती नसायला हवी. आणि ज्याविषयी हे गोड कनेक्शन, एक सॉफ्ट कनेक्शन तुमच्यामध्ये निर्माण होईल, त्यावेळी तुम्ही गोष्टीच्या स्वरूपात त्यांना त्या इन्स्ट्रक्शन द्या. गोष्टीच्या स्वरूपातच का द्या? कारण मुलांना गोष्टीच्या रूपात सांगितलेली कुठलीही गोष्ट त्यांना लवकर पटते. त्यांना अरे गरिबांना मदत कर, अरे रस्त्यावरच्या मुलांना मदत कर, असं तुम्ही इन्स्ट्रक्शन दिली तर त्यांना नाही कळत, ते नाही ऐकत. परंतु एखाद्या गोष्टीच्या स्वरूपामध्ये की एक मुलगा होता, तो इथून चालला होता, मग एक ओल्ड मॅन होता, मग त्याने पाणी मागितलं, त्याच्याकडे जेवायला नव्हतं, मग त्याने त्याला त्याचा स्वतःचा टिफिन दिला. या पद्धतीने जर तुम्ही त्यांना गोष्टीच्या स्वरूपात सांगितलं तर नक्कीच त्यांना ते पटतं. तर तुमचा जो काही मॅसेज असतो तो मॅसेज किंवा जी काही तुमची इन्स्ट्रक्शन असतं किंवा तुम्हाला जे काही इम्प्रूव्हमेंट आपल्या मुलांमध्ये करायचे असतात ते तुम्ही त्यांना गोष्टीच्या स्वरूपात सांगा, परंतु त्याआधी त्यांचं आणि तुमचं कनेक्शन होणंसुद्धा खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण थर्ड ट्रिककडे जाऊ की मुलांना त्यांचं स्वतःचं काम स्वतःला करू द्या. आज झालं आहे काय ना की आपण पॅरेंटिंग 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 म्हणजे मुलांना खूप जपायचं आहे, मुलांना खूप भरभरून प्रेम करायचंच आहे. पण हे पॅरेंटिंग करता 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 आपलं ओव्हर पॅरेंटिंग व्हायला लागलं आहे. मुलांच्या छोट्या छोट्या ज्या काही डिसिजन्स आहेत त्या मुलांना घेऊ द्या. मुलांना काय खायचं आहे, मुलांना आज कुठले कपडे घालायचे आहेत त्यांच्या त्यांच्या वयानुसार. तर मुलगा 5-6 वर्षाचा झाला, त्याला पण वाटतं की आपण हे शर्ट घालावं, नाही मला शॉर्ट पॅन्ट नको, मला लाँग पॅन्ट घालायचं आहे, मला हे स्वेटर नको, ते स्वेटर, त्याला त्याच्या मताने घालू द्या. नाही मी म्हणते की हे स्वेटर घालायचं तू हेच घालायचं, असं मुळीच करू नका. हां, थंडी आहे, तो कॅप घालत नाही म्हणतो, तर कॅप का घालायची हे त्याला समजावून सांगा, पण इन्स्ट्रक्शनच्या स्वरूपात नाही. त्याचप्रमाणे मुलं बाहेर जातात, खेळतात, मुला मुलांमध्ये छोटी छोटी भांडणं होतात, तर लगेच त्याच्यामध्ये पडू नका, त्यांना त्यांचं त्यांचं सॉल्व्ह करू द्या.
म्हणजे मी असं करते, मला बऱ्याचदा असं म्हणतात की मुलाकडे लक्ष दे, तो त्याचं सॉल्व करतोय ना, कारण त्याला पण ते स्पिरिट यायला हवं की कुणी आपल्याला मारलं तर आपण त्याला कसा प्रतिकार करायला हवं, कसं रिॲक्ट व्हायला हवं. आपण स्वतः जाऊन तिथं गेलं तर काय होतं ना की ते आपल्यावर डिपेंड राहतात. तेव्हा त्यांना त्यांच्या फ्रेंड सर्कलवर, त्यांच्या मित्रांसोबत कसं कोऑर्डिनेट करायचं त्यांचं त्यांना करू द्या, तुम्ही मध्ये पडू नका. सेकंड थिंग आहे की खायचं, खाताना त्यांनी ताटातलं सांडवलं, आपण काय करतो आई लोकं स्पेशली, मी एक आई आहे त्याच्यामुळं मी हे समजू शकते की अरे आपला छोटा मुलगा आहे तर सांडलं आहे त्याच्या हातातून, आपण त्याला दोन रागवू थोडंसं, किंवा नाही रागवलं तर म्हणजे ओके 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 राहू दे, पडलं आहे ना, ओके don't वरी, मी साफ करते, तू बस बाजूला. पण नाही, तसं करायचं नाही. त्यांना म्हणायचं बाळा तुझ्या हाताने सांडलं आहे ना तर तू साफ करून घे, म्हणजे त्याला ती सवय लागेल. पाणी सांडलं आहे, चुकून सांडलं, त्याला म्हणायचं ओके ठीक आहे सांडलं तर, पण आपलं तिथे कापड असतं त्याने तू पुसून घे व्यवस्थित. त्याला नाही पुसता येणार तुमच्या एवढं व्यवस्थित, पण त्याला ती सवय लागेल. त्याच्यामुळं त्या मुलांना त्यांची कामं त्यांना करू द्या. त्यांचा होमवर्क आला आहे, आधी त्यांना म्हणा की तू तुझा होमवर्क कर, जर कुठे नाही आलं तर मला विचार, नाही तर उगाच त्याला घेऊन बसायचं, अरे काय आहे, हां किती आहे, हे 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 म्हणजे काय होतं, हे होतं ना, हां मग हे होतं, किंवा त्याने रॉंग असतं, हां हे होतं का, असं हे नाही होत रे, हे होतं, 2 + 2 त्याने म्हटलं 5 होतं, काय तुला येत नाही, 2 + 2 4 5 होतं, अरे 2 + 2 4 होतं आणि आन्सर लिहिलं 4. असं करू नका. जिथे अडलं आहे तिथे व्यवस्थित समजून सांगा, ओव्हर पॅरेंटिंग करू नका. एखाद्या वेळेस मुलगा हर्ट होतो, समोरचा काही बोलतो किंवा काही बुलिंग करतो, I mean चिडवतो, तर त्या सिच्युएशनमध्ये त्यांनी कसं रिॲक्ट व्हायचं हे त्याचं त्याला कळू द्या, त्याचं त्याला करू द्या, तुम्ही मध्ये पडू नका. तर आणि तरच आपला मुलगा सक्षम बनेल. आणि हे सगळं करताना जो काही तो नेहमी नेहमी राग व्यक्त करतो, जिद्दीपणा करतो, तो हळूहळू त्याचा कमी होईल. बरेचदा काय होतं ना की छोटे मुलांच्या बाबतीत मी बोलते आहे की गार्डनमध्ये किंवा ग्राउंडमध्ये 5-6 वर्षाच्या मुलांपर्यंत मी बोलते आहे, ते खेळतात, भांडतात, एखादीच वस्तू असते, एक वस्तू असते, एक टॉय असतं, ते त्यालाही हवं असतं, यालाही हवं असतं.
मग ते ओढाओढी करतात. तर तुम्ही पडू नका, त्यांचं त्यांना करू द्या समायोजन. तुम्ही पडलात तर तुम्ही काय म्हणाल की नाही नाही माझ्याच मुलाला दे, याला खेळू दे, याला खेळू दे. सो त्याला हे कळेल की अरे प्रत्येक गोष्ट आईला सांगितली की आई ती आपली डिमांड पूर्ण करते. आणि त्याच्यामध्ये जे एक फायटिंग स्पिरिट किंवा समाजाशी कसं समायोजित व्हायचं, सोशल कसं व्हायचं, तर त्याचं हे सोशल जे डेव्हलपमेंट आहे ते होणार नाही. सोशल डेव्हलपमेंट पण होणार नाही आणि इमोशनल डेव्हलपमेंट पण होणार नाही. कारण कोणी हर्ट केलं की तो लगेच रडायला लागेल, मग तुम्ही लगेच त्याला हे करा, गोंजारायला जाल नाही. त्याचं जे इमोशनल आणि सोशल दोन्ही डेव्हलपमेंट चांगले करायचे असेल तर तुम्हाला थोडं दूर राहायला हवं, ओव्हर पॅरेंटिंग टाळायला हवं. तुर्तास मी इथेच थांबते. काही नवीन ट्रिक्स घेऊन मी पुढील आपल्या व्हिडिओमध्ये येणार. तोपर्यंत शेवटी जाताना हेच सांगेल की माझं Pranjal psychology हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.